अरे म्हटलं छायाचा फोन आला होता, जवळ येऊन राहिले बरं. हो जवाई बापू येऊन राहिले. अं, छायाचा फोन आला होता, म्हणे आई तयारी करून ठेव म्हणे. आता सांगा मला इतका विचार पडला, आजच्या हरी का हात हलवत जाऊ का मी? तुम्हाला मी किती दिवसाची सांगून राहिली काही ना काही सोय करावं सोय करावं, तुम्ही कुठे काही हात पायच नाही हलवले वाटते बाई.
तुला वाटते काय हो मी हातावर हातान पायावर पाय देऊन बसेल अशी म्हणून? किती ठिकाणी मागून पाहिले पैसे, उसनवारी किती ठिकाणी मागून पाहिले, कोणी देत नाही ना. पैसा अशी गोष्ट आहे कोणी कोणाला देत नाही. काय सांगतो तू, घरात बसल्या बसल्या गोष्टी सांगतो, बाहेर जाऊन पाय किती बेकार परिस्थिती आहे. लोकांना माहिती आहे आपली परिस्थिती गरीब आहे, आपल्याला कोणी उभं करत नाही.
हो ना बापा, पैसा तर अशी चीज आहे की कोणी कोणाला देत नाही. बरं गजूले म्हटलं तर तोही म्हणते की माझ्यापाशी काहीच नाही. काय करू काही समजूनच नाही राहिलं मला तर आता. जवायला मना कशी करू यासाठी जातो बापा आता तोंड घेऊन जातो आता तिच्या घरी. काय करू हे पा, एक दिवस आपल्या हातात आहे, जमलं कधी पैसेच तर उद्या ये जा बापा पैसे घेऊन. मला तर आता इकडे ओढ इकडे इरत झाली बापा, जवायला नाही नाही म्हणता येत. आता काय करू सांगा.
घरात काय काहीच नाही आहे का तुझ्याजवळ? काही साड्या गिड्या असेल तर कोण देल, साड्या असल्या की जरा ठेवून देत जाय, याचं त्याले आणि त्याचं याले करायला कामा येते. हं?
नाही आहे ना व, साड्या असत्या तर मी दिल्या नसत्या काय. काय करू मी आता, जाऊ द्या आता.
बरं काही नाश्ता पाणी स्वयंपाक पाणी काही करून ठेवलं की नाही जवयासाठी?
छाया म्हणे काहीच नको करू म्हणे आई, ते कामाने येऊन राहिले म्हणे, तिकडे जेवण करतील म्हणे ते, तर मग चहा करतो म्हणे फक्त.
असं असं बरं बरं जाऊ दे मग आता काय. आली वो, आली पाहुणी बुवा आली. या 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 जोई बुवा या.
नमस्कार मामाजी, नमस्कार मामीजी.
हो नमस्कार, हा या बसा.
छायानी फोन केला होता वाटते तुम्हाला नाही?
हो छायाचा फोन आला होता ना मला. <laughs> तुम्हाला इकडे काम होतं वाटते नाही?
हो हो, मला इकडे काम होतं, म्हटलं तुम्ही येऊनच राहिल्या तर चला माझ्या गाडीत. अं, गाडी तशी रिकामी जाणार होती तर म्हटलं सोबतच घेऊन जाऊ.
हम्म. जवळ बुवा जेवण गिवण केलं असतं तर चांगलं वाटलं असतं आम्हाला. तिकडूनच जेवण करून आले तुम्ही.
अं, नाही नाही मामाजी, ते थोडंसं काम होतं ऑफिस तिकडे, ऑफिसचं थोडंसं काम होतं, तर तो जेवण तिकडे करावंच लागत होतं. जेवण होतं तिकडे, मीटिंग होती साहेबांसोबत. अं, नाही तर काही विषय नाही आहे. चहा करा, फक्त चहा करा, बाकी खायला वगैरे काहीच नका आणू, कारण सध्या जेवण झालं ना इकडे आलो. आणि मामीजी तुम्ही तयारी करून ठेवली ना?
हो तयारी काय तयारी काय बाप्पा, आता ते सोयीच नाही, करून ठेवली तयारी. जवळ बुवा जसं उद्या आली असती मी. हा आजच काय एवढं?
अरे नाही नाही मामीजी, आता आलो मी इथपर्यंत तर चला आता.
नाही बरोबर आहे, आले तर घेऊन जा, काही हरकत नाही. जाय हो, चहा घे कर काही जाय.
हो करतो चहा, बसा.
मामाजी बसा ना, उभेच तुम्ही.
नाही नाही ठीक आहे ठीक आहे, बसा बसा. काय म्हणते तब्येत वगैरे सगळी चांगली आहे सगळ्याच?
हो हो, सगळ्यांची तब्येत वगैरे चांगली आहे. गजानन दिसून राहिला.
त्याला सुट्टी नाही जवळ बुवा. हा सुट्टी नाही, त्याला कंपनीत आहे तो, सुट्टी नाही आहे.
असं असं सुट्टी नाही. हो हो बरोबर आहे बरोबर आहे. बाकी सगळं चांगलं आहे मामाजी? हं? काय म्हणते दिवाळी मजेत गेली?
हो हो हा, काय ते चालूच राहते आपले कामधंदे. दिवाळी काय मजेत, हो सांग मजेत गेली.
आजी इकडे या बरं. अ इकडे या.
मामीजी आवाज देऊन राहिला मामाजी.
हो हो आलो आलो, बसा जवळ बुवा आलोच. तुमची सासू काही सुचू देत नाही बापामध्ये.
मला माहीत होतं यांची काही सोय नाही आहे, परिस्थिती नाही आहे म्हणून हे येऊन नाही राहिली. सर्व पाहुणे आले, हिच्याहीच नाही आली, मी तेव्हाच ओळखलो. हं, कारण स्वाभिमानी लोक आहेत ती. जरी परिस्थितीने गरीब असले तरी खूप स्वाभिमान आहे यांच्या अंदर, म्हणून मी यांना घ्यायला आलो. आणि आता यांना मीच कपडे घेऊन देणार आहे. <laughs> मी ओळखलो, छाया जरी नाही सांगितलं तरी मी ओळखलो. मला माहीत होतं ते आल्याच नसत्या कार्यक्रमात, आणि त्या आल्या नसत्या सासूबाई तर छायाच्या आई आली नाही तर छाया नाराज झाली असती. म्हणून मला समजलं, म्हणून मी इकडे काम होतोच हे तर बरोबर आहे, पण म्हटलं चला त्या निमित्तानं आपण मामीजी घेऊनही जाऊ, शॉपिंगही करून देऊ. जा खुश राहा. अरे मामीजी चला लवकर, उशीर होऊन राहिला आपल्याला जायले.
हो हो बाबा, हो जवाई बा हो. बापरे, एवढी मोठी गाडी आणली?
हो हो मोठी गाडी आणली, चला बसा. मामाजी तुम्ही आले असते गाडी आहे तर.
नाही मला जरा कामही आहे इकडे जवळ बुवा, आणि बायच्या कार्यक्रमात माणसाचं काय काम आहे?
हो ती आहे म्हणा, पण त्या निमित्तानं आले असते तेवढं चांगलं वाटलं असतं.
मी ते येले म्हणून राहिली बाबा, चला छान दोघायला बोलावलं, फोटो काढापुरते तरी चला. हं? ते म्हणे आई फोटोत म्हणे चांगलं वाटते म्हणे, चला ना हो.
अरे नाही मला काम आहे, काही बोलतं काय. जाय तू बस गाडीत बस.
बरं बाबा तुमच्या मनात.
चला चला बसा मामीजी, बसा गाडीत बसा.
आता हे काय आहे हे जवळ बा, काय आहे हे? साड्या सांगितल्या का तुमच्या आईनं आणण्यासाठी तुम्हाला?
अरे नाही नाही मामीजी, मी ऐकायला सांगेन असंच काहीतरी समजा. हं? असंच काहीतरी समजा. आता हे तुम्ही माझ्या आईच आहे ना, सासू म्हणजे सासूबाई म्हणजे आईप्रमाणेच राहते ना.
आता म्हणजे मी नाही समजली काय कसं काय?
मामीजी तुम्हाला जे जे कपडे द्यायचे आहे छायाले ते सगळे कपडे घेऊन घ्या तुम्ही इथून. साडी अजून काय काय घ्यायचं आहे सगळं घेऊन घ्या.
अं, काहून दुकान ओळखीचं आहे का तुमच्या? मित्राचं आहे काय?
नाही मित्राचं नाही आहे पण घेऊन घ्या.
नाही ना, म्हणजे कसं ते अं, ते म्हटलं ते चाळीस बाबा येतील ना, नाही म्हणजे जसं म- मी मग घेईन जसं पैसे.
मामीजी मला सगळं माहीत आहे, तुमच्याजवळ पैसे नाही आहे सध्या. हं? मग तुम्हाला घ्यायची इच्छा आहे, मी देतो ना पैसे, मी कशासाठी आहे? फक्त घरी कोणाला सांगू नका, छायाला सांगू नका, घरी छायाला सांगू नका हे पैशाचे पैसे मी दिली. ही गोष्ट फक्त तुमच्या तर माझ्यातच राहू द्या, मामाजींनाही सांगू नका.
जवाई बा नाही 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 बापा नाही, मला नाही पाहिजे ते तुमचे पैसे ना, तुमचेच गहून तुम्हाला जेऊ. नाही नाही मला नाही पाहिजे. अन तुम्ही म्हटलं हेच लय झालं, लय साजरा स्वभाव आहे तुमचा, मला नाही पाहिजे.
मामीजी काहून नाही पाहिजे? हं? तुम्ही मला तुमचा पोरासारखं समजत नाही का? मी तुमचा काही दुसरा लोक आहे का कोणी? तुमचा जवळ आहे ना सक्का? तुमच्या पोरानं घेऊन दिले असते गजून तर तुम्ही घेतले असते ना, मग मी काही दुसरा आहे का कोणी? मामीजी तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्हाला कपडे घ्यायच लागतील.
आ, बापा शपथ नका घालू बापा जवाई बा, शपथ नका घालू. मग खरंच सांगतो, मग मला हे नाही शोभत ना. अन मी आम्ही गरीब तरी असलो तरी असलो चाट नाही आहो. नाही नाही, आणि तुम्ही म्हणता कोणाला सांगूही नको. नाही तुम्ही एवढा मोठेपणा करून राहिले, एवढा मोठेपण करून राहिले, अं, आणि तुम्हाला कोणाला सांगू नको.
अरे घ्या मावशीबाई, लय नशीबवान आहे तुम्ही की एवढे चांगला जवई भेटला तुम्हाला. लोकांचे जवई रुजतात फुगतात, तुमचा जवई तुम्हाला स्वतः कपडे घेऊन देऊ राहिला म्हणजे तुम्हाला सांगूही नका. तुमचा स्वाभिमान लय मोठा आहे बाई. मावशी तुमच्याजवळ जेव्हा पैसे देईन तेव्हा जवळचे देऊन दे जा, आता उसने म्हणूनच घ्या. हो हो चालते चालते, तसंही चालते.
बापा जवाई बा खरंच माझ्याजवळ पैसे आले की मी तुमचा एक एक रुपया मग फेडीन. खरंच खरंच मी मला मला समजून नाही राहिलं की मी आता रडू का हसू. खरंच मी असं काय पुण्य केलं होतं की मला असं असा जवाई भेटला. खरंच लोकांची जवाई पाहता पाहता फुकतात, हा पोरले तरात देतात, त्या बापाच्या घरून हे आण, बापाच्या घरून ते आण. पण तुमच्यासारखा जवाई अख्ख्या जगात नाही. खरंच रामासारखा जवाई भेटला मला.
अरे अरे मामीजी रडून कोण राहिले? रडू नका मावशीबाई, पुण्यवान आहे तुम्ही. घ्या घ्या, तुमच्या जवयानं सांगितलं ते सगळे कपडे आहे याच्यात.
रडू नाही तर काय करू बापा. खरंच आज मला स्वतःवर गर्व होऊन राहिला, काहीतरी नक्कीच पुण्य केलं होतं मी. आणि माझ्या पोरीच्या नशिबावर गर्व होऊन राहिला की माझ्या पोरीचं नशीब किती जोरावर किती चांगलं आहे. एवढ्या गरिबाच्या घरी जन्माला आली पण नशीब किती मोठं घेऊन आली माई छाया. तिला असा रामासारखा नवरा भेटला.
अरे मामीजी जवाई हा मुलगाच असते, हं? जवाई दुसरा असते का? घ्या चला, रडू नका आणि चांगला आनंद आनंदानं चला घरी, असं रडून बिडून नका येऊ बाबा.
हो हे आनंदाचे अश्रू आहेत, खरंच तुम्हाला नाही समजी. काय बापा येईन बाई, आ तुमच्या पोरीचं डोहाळे जेवण तुम्ही सगळ्या शेवटी असं काहून किती वाट पाहू राहिली छाया तुमची. त्या दोघीच्याही आया आल्या, तो तेजस्विनीची आई आली आणि ते प्रियंकाची बी आली. मग काही गमे ना, मग आई कधी येते मग आई कधी येते. काहून बाई? आणि तुम्ही एकट्याच, भाऊले नाही आणलं, गजूले नाही आणलं. आता गाडी तिकडे गाडीत आल्या की तुम्ही युट्यूबच्या तिकडे काम होतं म्हणे, तर मग घेऊन येतो म्हणे ते आईले इले म्हणे, हे सांगून राहिले आम्हाला आता. तर मग सगळे जण यायचं असतं बाई.
हं? एकटं एकटं झालंय भाऊ न भाऊ काही येतच नाहीत बाई नेहमी. आता बाई लय म्हटलं जी येईन बाई, लय म्हटलं चला म्हटलं आपल्या पोरीचं डोहाळे जेवण आहे, पण म्हणत बायाच्या म्हणतात माणसाचं काय काम आहे, माणसं ऐकत नाहीत ना बाई. मग काय उचलून आणू तुमच्या भावाले, तुम्हीच सांगा आता. <laughs> पाय बाई छाया, हे बाई कपडे हा सगळे आणले. एवढा खर्च काय केला हो माय बाई? ते तेजूच्याही मायनं आणले माझ्या पुऱ्या घरात आले कपडे आणि तुम्ही बी प्रियंकाच्या मायनं काय आणलं काय माहित बाई, काही दिसलं नाही, त्यानं काही दाखवलं नाही, तुम्ही आले आले दाखवलं तर एवढा कर खर्च. आता काय सांगू बापा, हे तुमच्याच पोरानं घेऊन दिलं. हो ना, करावंच लागते ना बाई, पोरीच्या घरी करावंच लागते नाही काय. हं. डोहाळे जेवण आहे ना. आईनं कुठून आणले गड्या पैसे? आईची तर काहीच सोय नव्हती आणि ते पूर्ण घरादाराले कपडे आणि पिशवीवरून तर वाटून राहिले की चांगले ब्रँडेड कंपनीचे कपडे वाटून राहिले, इथं महाग वाटून राहिले. मला तरी मॉलमधून शॉपमधून मोठं वाटून राहिले आणलेले. हे काही अशी उधारी पदरीतले कपडे नाही आहेत गावातून घेतलेले, हे चांगले ब्रँडेड कपडे आहेत. एवढे कपडे आईनं पूर्ण घराला कुठून पैसे कुठून आणले? काय आईनं काय अंगावर कर्ज केलं वाटते? हम्म, बहुतेक आईनं बाबाला कर्ज करायला लावलं. मी आईला म्हटलं होतं की अंगावर कर्ज करू नको, पण आई काही ऐकत नाही. आईला मला विचारायला लागेल एकट्यात, सगळ्यासमोर काय विचारलं होता, एकट्यात विचारायच लागेल मला आईला की आई पैसे कुठून आणले ह्या कपड्यासाठी. येईन बाई चांगले वाटून राहिले बाई कपडे तर, चांगल्या मोठ्या दुकानातून आणले वाटते बाई. काय एवढा खर्च केला बाई, आता करावंच लागतो तुम्हाला, नातू झाला की नाताले करत्या मग काही. आम्हाला काय आणलं बाई, बुडाबुडीले आणलेलं की आम्हाला सांग बाई, काय गरज एवढा खर्च करायची? डबल डबल आता बीन मग बी, हे पाय मग नाही करायचं आता, हं? नाही तर हेच राहू द्या मग, मग त्याचा बाई तिळ्यावर हे कपडे डबल डबल खर्च काही बी आपलं कपडे एवढा पैसा घालणं मला नाही पटत बाई. हो बाई मग नाही करीन बस, मग नातालेच करीन मग, आता करू द्या बापा आता. काय हो माय <laughs> त्या चिकडं थैल्या ठेवून देवा छाया, नाही राहू दे माय, उचलू नको वजं असेल तर लावून दे इथंच बाजूनं, कोणी काय खात लावत या थैले. <laughs> काय माय. <laughs> चला चहा पाणी काही कुठे कुठे गेल्या पोरी? हा ए प्रियंका, प्रियंका व काही चहा पाणी आण ना वा. आई आली ना तुई? आई राहू दे, मी आणतो ना, तिच्या आईसोबत बोलत असेल रूममध्ये, मी आणतो राहू दे. बसा, मी चहा, आई चहा घेतो, कॉफी घेतो, काय घेतो, चहा घेशील ना? कॉफी काय ले चहा मी काय घरी कॉफी घेतो का? काय बी आपलं कापी गिपी घेत नाही माय आम्ही घरी, त्या घरी काय घेऊ माय बाई, जे घरी घेतो ते चहाच. आणि ती कमी दुधाचा दे बाई, हा लय मोठं दूध नको टाकू मायाच्या, मला काही तर लय मोठं दुधाची सवय नाही बाई. <laughs> आता बाई म्हणते की काय बाई, कसं आहे आपल्या परिस्थिती मनानं सांगतो आपण, आपल्या परिस्थितीची लाज नाही आहे. पावभर दूध आणतो बाई आम्ही दिवसभर पुरते तीन जण आवली दूध टाकतो मी चहा, काय कुठं सांगू मग काय पोरीच्या घरी आलं म्हणून तोचले करा. हा कमी दुधात चहा घे बाई, बरं कमी दूध कमी साखर असंच देतो बाई मी चहा, आणि त्या घरी असाच दे.
लय विचार चांगले आहेत हो तुमच्या छायाची आई. असे विचार नाहीत बाई बायाचे. बाया तर कुठे कुठे गेले की सन्मान खाऊन घेतात, विचारही करत नाहीत. खरंच पण तुम्ही जे आहे तेच सांगता पण हा. खरंच लय श्रेष्ठ विचार आहे तुमचे. तुम्ही एवढे चांगले विचार आहे म्हणून छाया चांगली आहे हो. खरं आई चांगली असली की पोरगी चांगलीच निघते पण हा. हे खरंच नाही तर काय, खरंच संस्कार लय टाकले पण तुम्ही छायावर. काहीच सांगा लागत नाही तिले, सगळं येते बरं, सगळं येते. <laughs> हो बाई, आता गरीबात वाढली बाई माई छाया, गरिबीत वाढली बरं. पण जेवढे आपल्या जेवढं दुसरं काही नव्हतं बाई तिले द्यायला, पण संस्कार होते ते दिले. आणि मला तर वाटते की श्रीमंताचेच का गरीबाचे, प्रत्येक मायबापांना पोरीवर संस्कार टाकलेच पाहिजे. आजकाल कसं झालं बाई, फॅशनच्या नावाखाली पोरी पोरीचे मायबाप पोरीपेक्षा पोरीचे मायबाप संस्कारच भुलले बरं. तर माय मत असं आहे की जुन्या चालीरीती धरून जर चाललं ना तर त्या घरात कशीच कमी पडत नाही, माणूस जागेवर राहते. पण लोकांना सगळ्या जुन्या चालीरीत टाकून दिल्या आणि फॅशन करायला लागले. आणि फॅशनच्या नावाखाली उद्धट बोलणं काय कसं काही खपून घेतात. पण आमच्यापाशी असं दुसरं काही नव्हतं बाई द्यायला पोरले, पण संस्कार होते ते आम्ही दिले बाई, आणि त्याचं पालनही माझी पोरगी करून राहिली.